नव्याण्णवचा अपडेट माहितीनुसार पेपर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये कोणत्या प्रकारे पेपर यायचे, आता कशा प्रकारे त्याला अपडेट करून आपण जुन्या प्रश्नपत्रिका जर आपल्याकडे असेल तर आपण जुन्या प्रश्नपत्रिकांमधून आपण हा आपला पेपर सोडवू शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. क्रिकेट आणि फुटबॉल खेळांचा जन्मदाता कोणता देश आहे? ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर आहे. नुकतेच कोणत्या खेळाडूने कसोटी क्रिकेटमध्ये दहा हजार धावांचा विक्रम केला आहे? ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार पंचवीस महिला एकेरी विजेते कोण ठरली? ऑप्शन क्रमांक बी मॅडिसन कीज याचं योग्य उत्तर असणार आहे. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना अंगीकारणारे दिल्ली हे कितवे राज्य केंद्रशासित प्रदेश ठरले? ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे. राजीव युवा विकासम योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. क्रेचर्स कंपनीने कोणत्या खेळाडूला ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवडले आहे? ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. भारताने कोणत्या वर्षापर्यंत स्वतःचे अंतराळ स्थानक म्हणजेच स्पेस स्टेशन स्थापन करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे? ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार पंचवीस विजेते कोण ठरली? ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. पंतप्रधान इंटर्नशिप योजनासाठी मोबाईल ॲप कोणी लॉन्च केले आहे?
ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. दोन हजार पंचवीसचा डिजिटल ट्रान्सफॉर्मिंग पुरस्कार कोणाला मिळाला आहे? ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. हॉकी इंडिया पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये वर्षातील सर्वोत्तम हॉकी खेळाडू कोण ठरला? ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा केंद्राने भारताच्या तात्पुरत्या यादीत किती स्थळे समाविष्ट केली आहेत? ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. पृथ्वीचा केंद्रभाग कोणत्या नावाने ओळखला जातो? ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. टिंबटिंब हा पृथ्वीचा एकमेव नैसर्गिक उपग्रह आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो हा. ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे. एकोणीसशे एकसष्टमध्ये मुंबई कोणत्या देशाने ब्रिटिशांना दिली होती? ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया कोणत्या राजाच्या आगमनानिमित्त बांधले गेले? ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. मुंबईतील सर्वात जुनी रेल्वे स्टेशन कोणते आहे? ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. भूकंपाची तीव्रता टिंब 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 या एककात मोजली जाते. ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. भारतातील सर्वात जास्त पाऊस कोणत्या ठिकाणी पडतो?
ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. झिरो माईल स्थान कोणत्या शहरात आहे? ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. भारताची आर्थिक राजधानी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. महाराष्ट्राच्या सीमेला इतर किती राज्यांच्या सीमा लागून आहेत? ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी जवळपास उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते? ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. कस्तुरी मांजर कोणत्या जिल्ह्यात आढळते? ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर असणार आहे. महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता? ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. आणि हो मित्रांनो, जर तुम्हाला हा संपूर्ण पेपर तुमच्या फोनवरती पाहिजे असेल आणि तोही दररोज तुम्हाला डिजिटल स्वरूपामध्ये प्रॅक्टिस करण्याकरिता पाहिजे असेल तर तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, आपल्या डिजिटल पोलीस भरती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि तो सबस्क्राईब केलेला फोटो आपल्या या नंबरवरती पाठवायचा आहे. तुमच्या स्क्रीनवरती हा नंबर दिसतच असेल मित्रांनो, या नंबरवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्ही पोलीस भरती स्पेशल ग्रुपमध्ये जॉईन होणार, जिथे तुम्हाला दररोजच्या चालू घडामोडी आणि दररोज एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण प्रश्नपत्रिका ह्या तुम्हाला ऑनलाईन स्वरूपामध्ये मिळणार आहे. आज तुम्ही जी प्रश्नपत्रिका बघत आहात ती एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मुंबई पोलीस दलामध्ये भरती होण्याकरिता एकोणीसशे नव्याण्णवमध्ये हा पेपर घेतला गेला होता मित्रांनो. चला तर बघूया आतून आता आपण मराठी व्याकरण. शाश्वत या शब्दासाठी योग्य शब्दसमूह निवडा. ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. स्वतः काहीही काम न करता इतरांना मूर्खपणाचा सल्ला देण्यास काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. कष्ट फार लाभ कमी म्हणजेच काय?
ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. शेवट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे. साहेब हा शब्द मराठी भाषेत कोणत्या भाषेतून आला आहे? ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. मायेचा पूत म्हणजे काय? ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर असणार आहे. सैनिकांनी शत्रूला सीमेवर रोखले या वाक्याचा प्रयोग ओळखा. ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. दशानन या सामासिक शब्दाचा योग्य समासविग्रह पुढील पर्यायातून कोणता आहे? ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. तपाचरण या सामासिक शब्दाचा प्रकार कोणता? ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. क्षणोक्षणी या सामासिक शब्दाचा विग्रह कोणता? ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर असणार आहे. त्याच्या घरावर कोवले आहेत या वाक्यातील शब्दयोगी अव्यय ओळखा. ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. म्हणजे, कारण आणि यास्तव ही कोणती अव्यय आहेत? ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. खालील वाक्यातील विभक्तीचा प्रकार ओळखा. मला काव्य स्फुरले. ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. अनेकवचनी शब्द नसलेला पर्याय ओळखा.
ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. पर्यावरण या शब्दाचे लिंग ओळखा. ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. खालीलपैकी भाववाचक नाम कोणते? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. दरवर्षी प्रश्नपत्रिकेला येणारा म्हणजे येणाराच आहे. हा एकोणीसशे नव्याण्णव पासून नव्याण्णवची प्रश्नपत्रिका पाहतो आपण. एकोणीसशे नव्याण्णवला सुद्धा हाच प्रश्न होता आणि तुम्ही जर आताच्या लेटेस्ट प्रश्नपत्रिका जरी बघितला तरी हाच प्रश्न असणार आहे. म्हणून जुन्या प्रश्नपत्रिकांवरती आधारित तुमचे भरपूरसे प्रश्न कव्हर होत असतात मित्रांनो, म्हणून दररोज पेपर द्या. ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढे काही शब्दांची स्त्रीलिंगी रूपे दिलेली आहेत, त्यापैकी अयोग्य जोडी ओळखा. ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे. जळगावात गोड केळी मिळतात. वरील वाक्यातील गोड शब्दाचा विशेषणाचा प्रकार ओळखा. ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर असणार आहे. मी दररोज शाळेला जातो या वाक्यातील दररोज या क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. गाडी न थांबता गेली या वाक्यातील न या क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. चाकूमुळे या वाक्यातील मुळे हे कोणते अव्यय आहेत? ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे. ऱ्हस्व स्वरांचा उच्चार कसा असतो? ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. संयुक्त स्वर हे टिंब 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 असतात. ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. खालीलपैकी स्त्रीलिंगी शब्द ओळखा.
ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर असणार आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये या प्रकारचे प्रश्न होते आणि आजची कॉम्पिटिशन किती वाढलेली आहे. तुम्हाला हा पेपर जर मो तुमच्या मोबाईलवरती सोडवायचा असेल तर तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे. तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती फक्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्क्रीनवर दिसलेल्या असलेल्या नंबरवरती तो स्क्रीनशॉट पाठवा. व्हॉट्सअप नंबरला तुम्हाला जॉईन करल्या जाईल. आपल्याकडे भरपूरसे विद्यार्थी आहेत जे दररोज आपल्या ग्रुपला जॉईन होत आहेत. तुम्ही सुद्धा या संधीचा फायदा घ्या आणि लवकरात लवकर डिजिटल पोलीस भरती या ग्रुपला जॉईन करा, जिथे तुम्हाला मिळणार एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवपासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण प्रश्नपत्रिका अगदी मोफत. चला तर मग बघूया आपण पुढचे प्रश्न. मुंबईमध्ये कोणता प्रसिद्ध समुद्र किनारा आहे? ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे. वरीलपैकी सर्व. हे संपूर्ण समुद्रकिनारे मुंबईमध्येच आहेत. जे उपकरण यांत्रिक ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेत करते त्यास काय म्हणतात? मित्रांनो, हा सुद्धा प्रश्न दरवर्षी आपल्या प्रश्नपत्रिकेला येत असतो. तुम्ही जर जुन्या प्रश्नपत्रिका बघितल्या तरी तुम्हाला हे प्रश्न त्याच्यामध्ये दिसतीलच. ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे. विद्युत बल्बमधील तारेचे कुंडलाचा वीज बिंदू कसा असतो? ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे. गोळी सुटल्यानंतर तिच्यात कोणती ऊर्जा असते? ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे. खालीलपैकी कोणता धातू उष्णतेस सर्वाधिक संवेदनशील आहे? ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. मुंबईचा पोलीस विभाग मुंबई पोलीस विभाग कोणत्या वर्षी स्थापन झाला? ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. मुंबईत पहिली लोकल ट्रेन कोणत्या वर्षी सुरू झाली?
ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे. दुधाचे दही होणे याला कोणता बदल म्हणतात? ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. खालीलपैकी कोणते ठिकाण पेट्रोलियम पदार्थांच्या निर्मितीशी संबंधित नाही? ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे. टू फोर डी चा वापर कशासाठी करतात? ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. मुंबईमध्ये कोणता बंदर आहे जो भारताच्या प्रमुख बंदरांपैकी एक आहे? ऑप्शन क्रमांक बी अगदी योग्य उत्तर आहे. मुंबईतील डबेवाले कोणत्या कार्यासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन क्रमांक बी अगदी योग्य उत्तर आहे मित्रांनो. कांदा ही खालीलपैकी कोणत्या प्रकारची वनस्पती आहे? ऑप्शन क्रमांक ए याचं अगदी योग्य उत्तर आहे. भारतीय राज्यघटनेचे कलम एकावन्न ए कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक ए याचं अगदी योग्य उत्तर आहे मित्रांनो. बेकायदेशीर अटक व स्थानबद्धता यापासून संरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयाकडे कोणत्या घटनात्मक तरतुदीनुसार दाद मागता येते? ऑप्शन क्रमांक डी याचं अगदी योग्य उत्तर असणार आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, आपले एकूण मराठी व्याकरण आणि जी केचे स्पेशल पोलीस भरती ही टेस्ट संपलेली आहे. ही टेस्ट सिरीज एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मुंबई पोलीस दलामध्ये झालेला होता हा पेपर. यामध्ये आपण फक्त लेटेस्ट अपडेट केलेला आहे. यामध्ये लेटेस्ट अपडेट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला याचा असा फायदा होईल, तुम्हाला ही संपूर्ण टेस्ट सिरीज अगदी मोफत मिळणार आहे मित्रांनो. तुम्हाला यामध्ये किती मार्क्स पडले, कोणत्या प्रकारची टेस्ट सिरीज होती, ही तुम्ही तुमच्या मोबाईलवरती घरी बसल्या बसल्या सोडू शकता आणि तीही अगदी मोफत मित्रांनो. लक्षात ठेवा, ही टेस्ट सिरीज तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे, ती आणि ती फक्त आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवपासून ते दोन हजार चोवीसपर्यंतच्या संपूर्ण प्रश्नपत्रिका आपल्या मोबाईलवरती मिळवायची आहे.
याने काय होईल मित्रांनो? याने तुमचा भरपूरसा फायदा होईल. वरती तुम्ही बघू शकता, दीड तासाचा टायमिंग चालू असतो, जो तुम्हाला शंभर प्रश्न सोडवायचे आहे. दीड तासामध्ये जो पोलीस भरतीला शंभर मार्कांचा पेपर असतो, म्हणजेच शंभर मार्कांचा पेपर हा नव्वद मिनिटामध्ये सोडवावा लागतो. त्याच प्रकारचं आपण ॲप्स डाउनलोड केलेला आहे, ॲप्स विकसित केलेला आहे, ज्यामध्ये सेम टू सेम प्रकारची फिलिंग.